अक्षय प्रीतम, पहिल्यांदा स्वागत आहे स्टार मीडिया मराठीमध्ये. अ, Khurchi ही फिल्म येते दोघांची.
Thank you.
अ, कमाल, अ, तुमचं गाणंही कमाल झालंय, आम्ही पाहिलंय आता. सो पहिले तर काय सांगाल तुमच्या कॅरेक्टरबद्दल आणि कशी होती तुमची जर्नी या फिल्ममधली?
Okay, so <laughs> thank you actually. सगळ्यांना माझा नमस्कार. अ, अर्थातच जर्नी खरंच खूप छान होता, कारण अ, अ, एक वेगळ्या पद्धतीचा सिनेमा हा आहे जो फक्त you know romance, राग, द्वेष, पॉलिटिक्स सगळ्याच गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. ॲक्च्युली अक्षयसोबत माझा हा पहिलाच सिनेमा आहे, पण मला खरंच खूप <laughs> thank you अक्षय, कारण अक्षयने आम्ही बऱ्याच सीन असे आहेत की गावामध्ये शूट केलेले आहेत आणि ते जंगलामध्ये वगैरे शूट झालेले आहेत. सो कॅमेरा हा बऱ्यापैकी लांब असायचा आणि स- आपल्यासोबत तिथे आपला फक्त एक को ॲक्टरच असतो जो आपल्याला बऱ्याच वेळेस मदत करत असतो. सो ऑफकोर्स मला अक्षयची खरंच खूप छान मदत अ, झालेली आहे काही सीन्समध्ये आणि या मजा आली तुझ्यासोबत काम करताना.
नाही, कारण आपण जे बॉन्डिंग होतं, म्हणजे आम्हाला ज्या प्रकारे गोष्ट एक्सप्लेन केली गेली होती त्यामुळे खूप मजा आली आणि ऑब्व्हियसली टोनिंग असल्याशिवाय ते केमिस्ट्री येत नाही.
Absolutely.
आणि अ, खरं thanks to you also, कारण की खूप मजा आली ते करण्यामध्ये, जे ते जेन्युनली सगळ्या गोष्टी होत गेल्या.
Yes yes yes
normally आपण बघतो की फिल्म शूट वगैरे इथे अ, महिन्याभरात, दीड महिन्यात होऊन जाते, पण या फिल्मने उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही बघितलेलं आहे. तुमचा experience कसा होता, कारण तिन्ही ऋतू तुम्ही या फिल्ममध्ये अनुभवले, काय सांगाल?
yes yes राईट. सी, आता सिनेमा हा अ, खूप वेगवेगळ्या शेड्समध्ये घडत गेलेला आहे, कारण सिनेमाची तशी रिक्वायरमेंट होती. कारण अ, एक सिनेमाचा आपण बॅकग्राऊंड बघायला गेलं तर एक पॉलिटिकल बॅकग्राऊंड आहे आणि हे सगळ्या ऋतूंमध्ये चालत असतं. हे काय फक्त पर्टिक्युलर ऋतूमध्ये चालू नसतं हे बॅकग्राऊंड ॲक्च्युली. सो त्याच्यामुळे सगळ्या ऋतूंमध्ये सगळ्या घटना घडत होत्या, त्या सगळ्या घटना आम्ही सिनेमामध्ये दाखवलेल्या आहेत. तर म्हणून त्याच्यासाठी आम्हाला जास्त वेळ लागला, जास्त स्केड्यूल आमचं घड झालेलं आहे. तू काय सांगशील?
नक्कीच, कारण की मी म्हणतो ना की अ, अनुभव I- I- खूप महत्त्वाचा असतो कुठल्या गोष्टीमध्ये आणि तिन्ही सीझन बसल्या बघितल्यामुळे आपल्याला जास्त अनुभव आहे असं मला वाटतं. आणि मला वाटतं की अ, हा खूप विचार करून, प्रत्येक शॉटसुद्धा विचार करून किंवा गाण्याचे एक एक लिरिक्स विचार करून केलं गेलं, त्यामुळे मला असं वाटतं की वेळ लागला. आणि जेव्हा या गोष्टी घडत गेल्या आणि त्या सा फुलत गेल्या तशी तशी आम्हालाही मजा करा यायला लागली. अ, जेव्हा आम्ही आम्ही एडिट बघितलं, अ, म्हणजे म्युझिकचं फायनल झालं, जेव्हा सीन्स एडिट करून आले, तेव्हा या सगळ्या गोष्टी घडल्या, तेव्हा लिटरली म्हणजे प्रत्येक कॅरेक्टर, म्हणजे प्रीतमचा कॅरेक्टर असेल, माझं असेल, राकेशचं असेल, आर्यनचं असेल किंवा श्रेयाचं असेल किंवा महेशचं कॅरेक्टर असेल, ते प्रत्येकाला न्याय आहे. असं कुठलंही कॅरेक्टर कुठल्याही कॅरेक्टरला ओव्हरफ्लो कर किंवा ओव्हर पॉवर करत नाही. सो त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक कॅरेक्टरचा, प्रत्येक अ, गोष्टीचा विचार केला गेला या चित्रपटामध्ये. आणि मला असं वाटतं की खूप वेगळा जॉनर असलेला हा सिनेमा आहे. पॉलिटिक्सवरती बरेच चित्रपट येऊन गेलेत आणि मला असं वाटतं की हा खूप वेगळा सिनेमा आहे. अशी स्टोरी बघितली नसेल तुम्ही कधी.
हां, गावातलं राजकारण आपण सद म्हणजे जास्त पद्धतीने दाखवण्यात आलेलं नाही आहे. मोठ्या ठिकाणी काय घटना घडतात हे वेबसिरीजमधून, सिनेमामधून सगळीकडे दाखवण्यात येतात, पण गावामध्ये लहा तालुका लेवलला किंवा you know sarpanch लेवलला कुठल्या पद्धतीचं राजकारण चालतं हे कुठेतरी ह्या सिनेमात you know लहान सहान गोष्टी सगळ्यात दाखवण्यात आलेल्या आहेत.
हम्म.
करेक्ट. हो, आणि मला असं वाटतं की आर्यननी सुद्धा चांगलं छान काम केलं आहे आणि मला असं की thanks to her Pritam, कारण की तिच्या बऱ्याच इनपुट्स जे असतात, जेव्हा एक ॲक्टर एक निस्वार्थी भावनेने काहीतरी समोरच्या ॲक्टरला ॲज अ अभिनयातनं देत असतो, ते तुम्ही तुम्हाला ती स्पेस मिळते करण्यासाठी. So she she was there for always. ती नेहमी आमचे जेव्हा सीन असायचे तेव्हा त्या गोष्टी घडायच्या आणि खूप मजा यायची आणि याची मजा बघायला तुम्हाला बारा जानेवारीला थिएटरमध्ये जावं लागेल.
नक्कीच, राजकारण म्हटलं की सगळ्यांना मोह आवरतच नाही खुर्चीचा. ह्याच्यामध्ये लहान मुलाचं सुद्धा दाखवलेलं आहे. सो तुम्हाला काय वाटतं की राजकारण तुमच्या रिलेटेड किंवा तुमच्या अवतीभोवती किती खेळत असतं आणि तुम्ही किती इन्व्हॉल्व असता?
मला वाटतं की राजकारण कुठे नाही आहे, म्हणजे आपल्या आजूबाला आजूबाजूला आपण पाहिलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आहे. सो पण ही हे राजकारण हे गावातलं पॉलिटिक्स आहे, त्याच्यातली मजा किंवा तो जो छोटा माणूस आहे किंवा मी सम्राट पाटील आहे किंवा राकेशने जे कॅरेक्टर केलं आहे किंवा प्रीतमने जे कॅरेक्टर केलेलं आहे, सो ते कॅरेक्टर काय महत्त्वाचं का महत्त्वाचं आहे त्या खुर्चीसाठी आणि ती खुर्ची का महत्त्वाची आहे त्यांच्यासाठी, हा सांगण्याचा प्रयत्न केला आहे मी याच्यामधून.
प्रीतम, तू काय सांगशील? कारण तुला फिल्मबद्दल नॅशनल अवॉर्ड वगैरे मिळालेले आहेत. सो आपल्या इंडस्ट्रीमध्ये तुला असं वाटतं की कसं राजकारण तिकडेही असतं?
सी, <laughs> मला असं वाटतं एखादा अ, एखादा जन्म ज्यावेळेस जन्म घेऊन येतो तिथून राजकारण सुरू होतं ते शेवटपर्यंत. सो राजकारण हे सगळीकडेच आहे. तर एका स्पेसिफिक बाबतीत मला बोलता येणार नाही, पण अ, अर्थात आहेच आणि त्या त्याला आपण सगळे सामोरे जातो and this is life, I think. So just go ahead with it. <laughs> So yeah.
अ, नक्कीच मला तुम्हाला दोघांना एक विचारायला आवडेल की असं कधी असतं ना की अ, म्हणजे राजकारणातच नाही, प्रत्येक गोष्टीत असतं की आपण आवाज उठवायला पाहिजे किंवा असं असं तुमच्या बाबतीत कधी घडलंय का की ह्या गोष्टीसाठी आवाज उठवायला पाहिजे?
अ, मला असं वाटतं आवाज नक्कीच उठवायला पाहिजे, कारण अ, व्यक्ती स्वातंत्र्य हे प्रत्येकाला आपल्याला मिळालेलं आहे आणि त्याचा आपण वापर वेळोवेळी करावा तरच आपण आपल्या जगण्याला अर्थ येतो. तर अ, अशी अजून तरी वेळ आलेली नाही आहे, पण अर्थातच अशी कधी वेळ येईल तर मी नक्कीच माझ्या फॅमिलीसाठी किंवा माझ्या फ्रेंड्ससाठी किंवा माझ्या अ, जातीसाठी किंवा समाजासाठी, मी सगळ्यांसाठी नक्कीच एक व्यक्ती म्हणून मी नक्कीच उभी राहील.
अक्षय, तू काय सांग?
पण मला असं वाटतं की म्हणजे माझा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा आहे, कारण की मी काही मी निगडीत नाही त्या पक्षाशी, पण माझ्या घरातला पक्ष आहे अखिल भारतीय सेना. हा कुठलाही जाती धर्म न मानता पुढे गेलेला पक्ष आहे आणि त्याला प्रचंड प्रमाणात मागणी आहे त्या पक्षाला. सो माझंही तसेच विचारधारणी आहेत की जाती धर्म कुठलाही न जुमानता जर सगळ्यांनी असा विचार करत पुढे काम केलं तर आवाज उठवायची गरजच पडणार नाही, कारण की समज आणि ह्या गोष्टी अवॉइड केल्या तर जे खुर्चीची लढाई आहे ती एवढी राहणार नाही आणि मला वाटतं की सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. सो हो, तेच ना, म्हणून मी बदल, हां, जसं मी एक चित्रपट केला यूथ बदल घडवायची ताकद, यूथमध्येच आहे ती बदल घडवायची ताकद.
पण तेवढी समज अजून <laughs> आपल्या कोणामध्ये झालेली नाही समाजामध्ये. Right, right, right.
So जर आपण सुरुवात केली तर नक्कीच विचार होऊ शकतो, त्याला बरेच वर्ष लागतील नो डाऊट, पण एकाने सुरुवात केली तर करेक्ट करेक्ट करायला हवी.
Right. Right. आपल्या पिढीने ही सुरुवात करावी लागेल अर्थातच. येस.
अ, प्रीतम, मला तुला विचारायला आवडेल की अक्षयला बऱ्याच म्हणजे बिग बॉसमध्ये लोकांनी बघितलं आणि वेगवेगळे रूप त्याचे बघितले. तू पहिल्यांदा त्याच्याबरोबर काम केलंस, कसं आहे अक्षय?
अरे एक्सलंट, आणि खरंच खूप मजा आली. आणि सुरुवातीला मला ही एक्साइटमेंट खरंच होती की हा डॅडींचा जावई आहे आणि त्याच्यासोबत काम करायचं आहे. So I was absolutely excited. आणि फर्स्ट डे मला अजून आठवतं आहे, आम्ही सासवडमध्ये शूट करत होतो आणि टेरेस, मी अक्षयला भेटलेसुद्धा नव्हते आणि मी सकाळी आले आणि डिरेक्टरनी मला सांगितलं की तुझा सीन आहे आता त्याच्यासोबत. एकदम म्हणजे आमची भेटसुद्धा नव्हती, पण डिरेक्टली लगेच सीनला मला एक दीड वाजता मला जावं लागलं, सीनसाठी बसावं लागलं याच्यासोबत. पण असं कधी वाटलंच नाही की आम्ही कधी काम केलेलं नाही किंवा ओळख नाही आहे आमची किंवा असं काहीच नाही. He is very cooperative आणि त्याने ज्या पद्धतीने कोऑपरेटिव्ह पद्धतीने सीन दिला आणि आम्ही एक तो छान पद्धतीने सीन केला, तर भारी वाटलं, मजा आली.
नक्कीच, कारण ते ट्युनिंग तुमच्या पडद्यावरती दिसतोच आहे प्रेक्षकांना आणि नक्कीच ते आवडणार आहे.
<laughs> Thank you,
So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
thank you, thank you.
जाता जाता प्रेक्षकांना काय आव्हान?
जाता जाता मी प्रेक्षकांना हेच सांगेल की बारा जानेवारीला आमचा सिनेमा येतो आहे, तो चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की बघा तुम्ही. आणि खुर्ची मिळवण्यासाठी आपण प्रत्येकजण आयुष्यामध्ये धडपडत असतोच, तर ह्याच हेच आम्ही वेगवेगळ्या कॅरेक्टर्सनी वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलेलं आहे. सो तुम्हीसुद्धा नक्कीच बघा, तुम्हाला आवडेल सिनेमा ॲक्च्युली. <laughs>
नक्कीच.
मी सांगेल की बारा जानेवारीला तुमची खुर्ची सिनेमागृहामध्ये बुक करा आणि आमची खुर्ची बघायला या.
वा.
Thank you.
Thank you.